नमस्कार, मी पल्लवी घुले Paha Darshan आपलं पुन्हा एकदा स्वागत करते. सध्या निवडणुकीचं वारं चालू आहे आणि त्यातच सामान्य जनतेचं किंवा शेतकऱ्यांचं यामध्ये किती स्थान आहे आपण ते बघायला आलो आहोत. नमस्कार काकू, नाव सांगा तुमचं.
संगीता शिवाजी साकोरे.
काय वाटतंय तुम्हाला निवडणुकीबद्दल? कितपत अ, हे सरकार तुमच्या आश्वासनं पूर्ण करण्याबाबतीत खरं उतरलंय?
नाही उतारलं.
का का नाही उतरलं? कोणत्या अपेक्षा होत्या तुमच्या की तुम्हाला असं वाटतंय सरकारने त्या अपेक्षा पूर्ण केलेल्या नाहीयेत?
बाजारभाव नाही आम्हाला, एवढं कष्ट केलं आम्ही, त्याला काहीच नाही बाजारभाव. माती मोलाने खपवायचं म्हणजे आम्हाला काय फायदा आहे?
नमस्कार काका, मला सांगा शेतकऱ्यांच्या कोणत्या तुमच्या सरकारकडून कोणत्या अपेक्षा आहेत?
आमच्या भरपूर अपेक्षा होत्या. चालू वर्षी हमी भाव नाही. शेतकऱ्याला लागवडीपासून तर शेवट नेण्यापर्यंतचा खर्च परवडत नाही. संपूर्ण शेतकरी अडचणीत आहे कांद्यावाला.
सरकार कर्जमाफी अ, सरकारने कर्जमाफी केली, त्याचा कितपर्यंत फायदा तुम्हाला झालाय?
कर्जमाफीचा आम्हाला एक रुपयासुद्धा फायदा झालेला नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, कर्जमाफीच मुळात झालेली नाही आमच्या भागात.
मग मला सांगा, अ, सध्या निवडणुकीमध्ये कोण जिंकेल किंवा तुमचं मत कोणाला असं तुम्हाला वाटतं?
आमचं मत आता काय, शेवटी सरकार जरी आलं भाजपचं तरी पण आमच्या इकडं काय सुधारणा होणार नाही हे आम्हाला माहितीच आहे पूर्ण.
तुमचं मत कोणाला आहे?
आमचं मत पहिल्यापासून शिवसेनेलाच आहे आणि शिवसेनेलाच राहणार.
सामान्य शेतकऱ्यांची नेमकं सरकारकडून काय अपेक्षा आहे?
सरकारकडनं तसं आपण जे कुणाला जरी सरकार म्हणलं तर काहीतरी अपेक्षा ठेवूनच आपण त्यांना मतदान करतो ना, पण त्या अपेक्षाच पूर्ण होत नाही. ती अपेक्षा अशी आहे की बाबा कमीत कमी एक केलं आहे याला तरी चांगला बाजार मिळावा किंवा पुढं याची विल्हेवाट चांगली व्हावी, हीच अपेक्षा असते शेतकऱ्याची. शेतकऱ्याची दुसरी अपेक्षा काय राहणार आहे
तुम्हाला तुमच्या पिकाला हमी भाव मिळत नाहीये यात सरकारचा दोष आहे असं तुम्हाला म्हणायचंय?
म्हणायचं.
बर.
कारण पहिलं कसं होतं की क- बाहेर माल कुठं जायचा यायचा की असं काय असायचं पहिलं. आता ते काही अ, पेपरला ते दाखवत नाही आणि काही कुठं काही बोट आली गेली काही काही ते कळत नाही.
पण भाजप सरकार तर म्हणते की आम्ही शेतकऱ्यांसाठी खूप साऱ्या योजना केल्या, त्या योजनांचा लाभ तुम्हाला झालाय का?
नाहीच झालेला.
म्हणजे भाजप सरकारने दिलेल्या कोणत्याही योजनांचा लाभ किंवा कोणत्याही योजना शेतकऱ्या सामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाहीयेत.
नाहीच पोचलेले.
काय वाटतंय यावेळेस कोणाचं सरकार येईल?
राष्ट्रवादीचंच यावं असं वाटतं.
का वाटतंय?
कारण की मोदींनी काय सगळं वाटोळच करून ठेवलंय मोदींनी. आता तरी राष्ट्रवादीने आम- जरा चांगलं करावं आणि चांगलंच करणार आहे राष्ट्रवादी, म्हणून मोदी सरकार जरा पडलंच पाहिजे.
नमस्कार दादा, नाव सांगा.
माझं नाव कानिफनाथ हिरामन गावारे.
काय वाटतंय निवडणुकीत वारं कोणाचं चालू आहे आणि कोणाचं सरकार येईल?
आत्ता राष्ट्रवादीचं वातावरण चांगलं आहे आणि राष्ट्रवादीचाच उमेदवार इथं जिंकून येणार, कारण पाच वर्षात आमच्या इकडं आढळराव फिरकले सुद्धा नाही. आम्ही गावात सुशोभीकरणाकरता पैसे आणण्यासाठी आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो, स्वतः मी स्वतः गेलो होतो, सहकारी पण आमचे होते बरोबर. त्यांनी आम्हाला देऊ देऊ म्हणून आश्वासन दिले आणि आम्हाला काहीच दिलं नाही आमच्या गावासाठी. एक
राष्ट्रवादीने तुमच्यासाठी काय केलंय?
राष्ट्रवादीने आमच्या गावासाठी एवढा मोठा इंद्रायणीचा पूल बांधलेला आहे, ते त्यांनी आमची दळणवळण वाढलेली आहे, आमच्या म शाळेचं कामकाज झालेलं आहे, रोडचं झालेलं आहे झेडपीमधून. आमचं भरभरून राष्ट्रवादीने आमच्यासाठी चांगलं केलेलं आहे आणि आम्ही जे काही केलं ते राष्ट्रवादीनेच केलेलं आहे आत्तापर्यंत. शिवसेनेचा एक रुपया पण आमच्या पाच वर्षात आलेला नाही आहे.
मला सांगा, येणाऱ्या सरकारकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
येणाऱ्या सरकारकडून आमच्या एवढ्याच अपेक्षा आहे की आमच्या बाजार मालाला चांगला बाजारभाव भेटावा, आमची बैलगाडा शर्यत परत चालू व्हावा, आमचा शेतकरी आनंदाने जो घाटात उड्या मारतोय त्याचा आनंद आम्हाला परत पाहायला मिळावा, एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि दूध व्यवसायाला चांगला भाव मिळावा हीच अपेक्षा आहे आमच्या.
धन्यवाद सर. नमस्कार, तर सध्या आपण शिरूर मतदार संघात आहोत. इथल्या मतदार नागरिकांना नेमकं निवडणुकीबद्दल काय वाटतंय हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार बाबा, नाव सांगा तुमचं.
माणिक नारायण गवारे.
काय वाटतं यावेळेस कोणाचं सरकार येईल?
आपलं हे अं, रा राष्ट्र
का वाटतंय भाजप भाजप सरकारने तुमच्या कोणत्या अपेक्षा पूर्ण केलेल्या नाहीयेत ज्यामुळे तुम्हाला असं वाटतं की राष्ट्रवादी हे सरकार यावं?
हा, आम्हाला पण तेच वाटतं, ते राष्ट्रवादी सरकार यावं आणि आपला बैलगाडा शर्यती आहे ना हे चालू व्हावं.
कोणत्या अपेक्षा आहेत तुमच्या अजून?
आमच्या अपेक्षा कांद्याला बाजार व्हावा मिळावा आणि जे काय आपण आहे ना ते योग्य माणसा को जे कोणी जे गरीब असेल ना गरिबाची जाण करावा, हीच माझी नम्र विनंती.
सांगा, भाजप सरकारने तुमच्या कोणत्या अपेक्षा पूर्ण केलेल्या नाहीयेत?
त्यांनी काहीच केलं नाही, काहीच केलं नाही, काहीच केलं नाही त्यांनी. उलट माणूस शेतवाल्याला मारायला चाललाय तो.
काय बाबा, येणाऱ्या सरकारकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
नाही, आम्हाला काय अपेक्षा आहे आहे की हे शेतकऱ्यांना जो मा शेतीला जो बाजारभाव मिळतो हा बाजारभाव क- पद्धतशीर मिळाला पाहिजे, शेतकऱ्याला कर्ज माफ व्हायला पाहिजे. माहिती आहे, अजून काय सांगा.
निवडणुकीत तुमचं मत कोणाला जाईल?
आमचं मत राष्ट्रवादी काँग्रेसला आहे.
नमस्कार, आता आपण आहोत मोई या गावात. इथल्या नागरिकांना निवडणुकीबद्दल काय वाटतंय, त्यांचं कौल कोणाकडे असेल हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं.
पांडुरंग गवारे.
काय वाटतं निवडणुकीबद्दल, भाजप सरकारने तुमच्या अपेक्षा पूर्ण केल्यात का?
नाही, भाजप सरकारचा तर काही विषयच नाही. आमच्याकडे खासदार म्हणून आढळराव पाटील पंधरा वर्ष काम करतात. बैलगाडा संदर्भामध्ये आमच्याकडे सगळ्यात महत्त्वाचा विषय बैलगाडा शर्यती आहे. पण त्या संदर्भात त्यांनी भरपूर असं कायद्याचा लढा वगैरे दिला आहे, पण सरकारने त्यांना वेळोवेळी म म्हणजे पाठिंबा न दिल्यामुळं तो कुठल्याही प्रकारे यशस्वी झालेला नाही.
येणाऱ्या सरकारकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
तर येणाऱ्या सरकारकडून जर अपेक्षा म्हणावं तर बैलगाडा शर्यती ह्या अ, ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती त्याच वेळेस बंद झालेल्या आहेत. मग त्याच वेळेस त्यांनी बंद केल्या नसत्या तर आज ही परिस्थिती शेतकऱ्यांवरती आलीच नसती. त्यामुळे ह्या सरकारचं तर आमची काही अपेक्षाच नाही.
नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं.
मच्छिंद्र सुदाम गवारे.
काय वाटतंय यावेळेस कोणाचं सरकार येईल?
भाजप.
का वाटतंय?
भाजपचं म्हणजे काम करण्याची पद्धत.
या भाजप सरकारने तुमच्या अपेक्षा पूर्ण केल्या आहेत का?
चालू आहे पूर्ण काम.
येणाऱ्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या?
काय असतील समस्या ते सोडवाव्यात गावच्या, रस्त्याच्या, पाण्याच्या.
अशा कोणत्या समस्या जाणवत आहेत?
आम्हाला पाण्याच्या किंवा रोडच्या ह्या समस्या अतिशय.
धन्यवाद सर. जसं की आपण पाहिलं, शेतकऱ्यांची मते आपण जाणून घेतलीत. काही शेतकरी शिवसेनेच्या बाजूने आहेत, काही राष्ट्रवादीच्या राष्ट्रवादीला सपोर्ट करत आहेत. नेमकं येणारं सरकार तरी या शेतकऱ्यांच्या अपेक्षांवर खरं उतरतंय का हेच आपण पाहणार आहोत. त्यासाठी पाहत रहा Paha Darshan.